नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आपण बघणार आहोत बेचाळीस साईजमध्ये बाही कटिंग. तर आपण चार फोल्डमध्ये घडी घातली तर कोणती पण घडी तुम्हाला लगेच लक्षात येईल का कशा पद्धतीने चार फोल्डमध्ये बाहीची आपल्याला घडी घालावी लागते. तर बाही कटिंग करताना सगळ्यात अगोदर आपल्याला तिरकं माप घ्यावं लागतं. मोंड्याचं नऊ इंच आलं, नऊवर आपण एक मार्किंग केली, त्याच्यामध्ये तुम्ही हा दीड इंच मिक्स करा. दीड इंच मी मिक्स केलं, एक लाईन आपल्याला आखून घ्यायची, म्हणजे नऊच्या घडीवर एक लाईन आपल्याला आखून घ्यायची. हा आपला वरचा भाग येईल, म्हणजे आपल्याला जो आकार द्यायचा आहे तो भाग येईल हा. इथपासून आपल्याला खाली साडेतीन इंच मार्किंग करायची. बघू शकतात हा झाला आपला हा दंडघेर. दंडघेर आहे कस्टमरचा जवळजवळ साडेसहा इंच, त्याच्यामध्ये तुम्ही दोन इंच लुजिंगसाठी ठेवू शकतात. ही मार्किंग आपल्याला इथपर्यंत नेऊन ठेवायची आणि ही इथपर्यंत नेऊन ठेवायची. आणि नंतर आपल्याला जे दोन इंच आहे, दोन अडीच इंच धरा, इथपासून आपल्याला आकार द्यायला सुरुवात करायची. अशा पद्धतीने आपली ही बाही कटिंग झाली. तर तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. आणि बेचाळीस साईजमध्ये ही कटिंग आहे. ह्या पद्धतीने जर तुम्ही कटिंग केली तर साईज कोणती पण असू द्या, एकदम परफेक्ट असे होऊन जाणार. तर तुम्हाला माझी कटिंगची पद्धत कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. आता आपल्याला याच्यामध्ये हा भाग कट करून टाकायचा आहे आणि ही आपली झाली बाही. आणि याच्यामध्ये आपल्याला आकार द्यायचा जर असेल तर अशा पद्धतीने आकार द्या. का हे अगोदर आपल्याला आखून घ्यायचं आहे. हा पॉईंट मी हा पॉईंटची घडी मी इथपर्यंत ठेवली आणि नंतर हा आकार आखून घेतला. पण मग मी काय करते, ज्या वेळेला मी अस्तर जोडून घेते, मेन फॅब्रिक जोडून घेते, त्याच्यानंतरच मग मी आकार कट करते, म्हणजे मला सोपं पडतं. तर अशा पद्धतीने ही बाही झाली. कशी वाटली कमेंट करून सांगा. पुन्हा भेटू नवीन चांगल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते.